नमस्कार. चवीचा अचूक स्वाद म्हणजे Leena's Swadisht Recipe. Leena's Swadisht रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उडदाचे वडे. त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण बघूया. एकदम सोप्या पद्धतीने आणि पटकन होतील असे आपण उडदाचे वडे बघणार आहोत. चला तर मग त्यासाठी आपल्याला लागणार आहे भिजवलेली उडदाची डाळ. ही डाळ मी चार ते पाच तास भिजवली होती आणि ती निथरून घेतली आहे. तिखट, आलं, जिरं, मीठ. तुम्हाला मिरची पुढ पुडेच्या ऐवजी जर हिरव्या मिरच्या टाकायच्या असतील त्या पण तुम्ही टाकू शकतात. चला मग आता ही डाळ आपल्याला पहिल्यांदा वाटायला लागणार आहे. लसूण जर तुम्हाला लसूण आवडत असेल याच्यात तर तुम्ही लसूण सुद्धा टाकू शकतात. आता ही आपण डाळ वाटून घेऊया. उडदाची डाळ, आलं, जिरं, तिखट, मीठ सगळं मिक्सरच्या भांड्यात टाकून आपण हे वाटून घेतलं. आता आपण हे सगळं छान फेटून घेऊया. आपण ते वाटलेलं सगळं छान कालवून घेतलं आणि फेटून घेतलं. आता आपण तळण्यासाठी तेल तापवून घेऊया. आपलं तेल तापलंय, आता आपण वडे करायला घेऊया. या का प्लॅस्टिकच्या कागदाला आपण पहिल्यांदा पाणी लावून घ्यायचं आणि हा गोळा याच्यावर टाकायचा आणि पाण्याचा हात लावून असं अलगद अलगद थापायचं आणि मध्ये असं होल पाडायचं आणि आता टाकायचं तेलामध्ये. दुसरा पण टाकला अशाच प्रकारे थापायचं. आता आपण तिसरा करून घेऊया.
प्लॅस्टिकचा कागद घेताना जाड घ्यायचा, पातळ नाही घ्यायचा, म्हणजे तो कडक राहिल्यानंतर व्यवस्थित आपल्याला वडा काढता येतो त्याच्यावर त्याच्यावरचा. हे बघा, आपल्याला हवं तेव्हा लहान मोठा जसा हवा तसा आपण वडा करू शकतो. आता आपण बघूया हे वड्यांकडे. हे बघ किती सुंदर झाले, छान फुगले. हे बघा, आपण जेव्हा वडे टाकतो ना तेव्हा गॅस जरा मोठाच ठेवायचा आणि मग नंतर जरा कमी करायचं, मीडियम करायचा. आपले वडे झाले, आता आपण काढून घेऊया. हे बघा किती छान पोकळ खुसखुशीत वडा झालाय. हे बघा, अशा प्रकारे आपण सगळे वडे करून घेऊया. अशा प्रकारे आपला कुरकुरीत आणि मस्त पोकळ वडा झालेला आहे. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही हे उडदाचे वडे कसे करतात हे मला कमेंटमध्ये सांगा आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली की नाही हे सुद्धा मला सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरला असेल तर आवर्जून करा. Bye bye. आता आपण परत भेटू पुढच्या रेसिपीमध्ये.